रामकृष्ण हरी. मी रामदास युसुफदेव गोरे बोलतो.
मी सौ कोकिळा रामदास गोरे बोलते.
कार्यक्रम होता. आज 25 वर्षापासून ते शेंडी ठेवली होती, केस कंबर लोक होते आणि आता आम्ही तो नसक पूर्ण केला आणि वाघोईच्या मारुतीला इथे संपूर्ण लोकांना आमंत्रण देऊन सन्या आम्ही तो भंडारा म्हणून असा कार्यक्रम केला आणि संपूर्ण लोकांना आनंदात त्यांना जेवखाऊ घालून सन्या आम्ही त्यांना पार पाडला.
आपण आता वाघोईच्या हनुमान मंदिर इथे आलेलो आहे. हे हनुमान मंदिर खामगावपासून 12 किलोमीटरवर येतो. रवण्या साईडला म्हणजे बुलढाणा बोथा रोड या रोडला आहे हे मंदिर. मंदिरात बघा एकदम शांती आहे स्टार्टिंगला. आपण कारण की सकाळीच इथे आलो होतो मंदिरात. समोर श्री बालाजी भगवान म्हणजे हनुमानाचं हे आहे मूर्ती. बालाजी भगवान हनुमानाचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. वाघोईचा हनुमान मंदिर. आता आपण नंदकेश्वर महादेव मंदिर रोहना गाव इथे आलो दर्शनासाठी. फॅमिलीसोबतचे काही फोटो आहेत हे. गोरे फॅमिली सर्वच, मोठे बाबा, बाबा, आई, मोठी आई असे सर्व. आता गाभाऱ्यातले जरासे काही क्षण आहेत जे महादेव पूजा करतानाच्या सोबतचे आहेत. थोडीफार तिथे कार्तिक मस्ती करत होता. समीक्षा आहे, मोठे बाबा आहेत, आई आहे. इथे भंडाऱ्याची तयारी चालू आहे. मोठे बाबा स्वतःच्या हाताने रोडगे बनवताना दिसत आहेत आपल्याला. रोडगे एकदम असे मोठे मोठे, कारण की आपल्या इथे आता 300 ते 400 माणसाचा स्वयंपाक बनणार आहेत. तर रोडग्याचं जेवण आपण तिथे भंडाऱ्यामध्ये हे करणार आहोत. तर रोडगे बनवताना मोठे बाबा बघा कसे बनवत आहेत सर्व रोडगे. आतमध्ये पूजेची तयारी चालू होती आणि नंतर बाबांचे केस काढायला सुरुवात केली. भरपूर वर्षाचे राहिलेले की केस असल्यामुळे काढायला जरा टाईम जात होता. मशीनच <laughs> डायरेक्ट आणली होती न्हावी काकांनी आणि ते आता केस हळूहळू काढायला घेतलेत. पुढे बाबांची नात पुढे बसली होती ज्ञानेश्वरी, केस तिच्या मांडीवर देत होते. बाजूला कार्तिक उभा होता बघा कसं, मागे आई बसली होती, मोठी आई बसली होती. तसे सर्वच एकदम जवळचे सर्वच नातेवाईक आले होते कार्यक्रमासाठी. गाड्याच्या गाड्या भरून आल्या होत्या सर्व, म्हणजे आजूबाजूच्या गावावरून कार्यक्रमासाठी. हळूहळू करता करता तर सर्वच केस काढण्यात आलेले आहेत. आता जरासं राहिलेले ते करतायत पुढे, जरा बाजूबाजूचे राहिलेले थोडेफार केस काढतायत. बघा गर्दी, बघा किती प्रमाणात गर्दी होती तिथे. पूर्ण मंदिरच भरून गेलं होतं पाहुण्यांनी.
आता पंगत बसले आहे जेवायला आणि बाबा प्रत्येक व्यक्तीला कुंकू लावतायत. पुढे वाढायची तयारी चालू आहे सर्वांसाठी. जेवण वाढतायत, चाललंय रोडग्याचे जेवण आहे. जेवण चालू झालंय, सर्व वाढून जेवण कंटिन्यू चालू आहे. बघा गर्दी किती प्रमाणात गर्दी होती तिथे कार्यक्रमासाठी. मोठे बाबांचा नवस होता, भरपूर वर्षाचे ठेवलेले केस काढले त्यांनी आज. मी पण थोड्या प्रमाणात जेवण वाढण्यास मदत केली तिथे, पुढे मागे करून मदत करत होतो जेवण वाढण्यासाठी.
व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.